ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे नागपंचमी आणि या नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागांना देवतेच्या स्वरूपामध्ये पूजले जाते. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहे. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना काल सर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होते. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. तसेच एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्याचे नांगर चुकून एका नागिनीच्या बिळावर गेले आणि नागिनीचे पिल्ल मरण पावले. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची देखील प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. आता झोका का खेळावा यामागे देखील एक कारण आहे. जसा जसा झोका पुढे जातो तसतशी आपल्या भावाची प्रगती होत जाते आणि झोका जसा जसा मागे येत जातो तसतसे आपल्या भावावरती जे काही संकटे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी आपण कमीत कमी पाच झोके हे खेळलेच पाहिजे. आता नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या नाही, तर ते म्हणजे नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरले जाणारे अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून द्यावा. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खाल्ल्या जातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाही. अगोदर या चालीरीती खूप मानल्या जायच्या, पण शहरी भागामध्ये आता ते शक्य होत नाही.
आता या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला एक पदार्थ खायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होण्यास मदत होईल. तसेच जी काही गरिबी आपल्यावरती आहे तर ती दूर होईल, कर्ज फिटेल, तसेच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणता पदार्थ खावा याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा मिळेल व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही अठ्ठावीस जुलैला रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तीस जुलैला पहाटे बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार मंगळवारी आपल्याला एकोणतीस जुलैला नागपंचमी साजरी करायची आहे. याशिवाय नागपंचमीच्या शुभ प्रसंगी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो म्हणजे एकोणतीस जुलैला पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आणि अशा प्रकारे एकूण पूजेचा कालावधी सुमारे दोन तास त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर यावेळी पूजा करून तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेचे आशीर्वादही प्राप्त करून घेऊ शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि संपत्तीचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील. यावेळी नागपंचमी तिथीला शिवयोग, रवियोग आणि लक्ष्मीयोगचा एक अतिशय सुवर्णयोग जो आहे तर तो तयार होत आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार असल्याने यावेळी नागपंचमीला मंगळागौरीचं व्रत करण्याचा देखील योगायोग जो आहे तर तो आलेला आहे. आणि जर या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते आणि तसेच आपण जो काही उपाय करतो तर तो उपाय देखील सफल ठरत असतो. आता या दिवशी आपल्याला एक पदार्थ खायचा आहे की ज्यामुळे आपली आर्थिक स्थिती ही मजबूत होईल. तर यामध्ये पहिला पदार्थ आहे तर ते म्हणजे फळ. तर फळ जे आहे तर ते आहे सीताफळ. नागपंचमीला सीताफळाची भाजी खाणं हे विशेष शुभ मानलं जातं. ही भाजी हलकी आणि सात्विक, पचायला सोपी असते. तसेच पुराणामध्ये असं म्हटलं जातं की ही भाजी सर्पदेवता आणि भगवान शिव यांना प्रिय मानली जाते, त्यामुळे त्यात कोणताही तामसिक गुण नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही याची भाजी भक्तीने तयार करा आणि ती भगवान भोलेनाथांना आणि सर्पदेवाला अर्पण करावी आणि पूजेनंतर भोग दिल्यानंतर ती तुम्ही स्वतः खावी. असं केल्याने त्या भाजीचं महत्त्व आणखीनच वाढतं आणि तुम्हाला मानसिक शांती, आनंद आणि सौभाग्य हे मिळत असतं आणि आपल्या घरात एक सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. आता ही सीताफळाची भाजी कशी करावी असा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर सीताफळाचा गर काढायचा आहे, यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे.
आणि हा जो काही नैवेद्य आहे तर तो तुम्हाला दाखवायचा आहे आणि तुम्ही भोग दिल्यानंतर तो स्वतः ग्रहण करायचा आहे. त्यानंतर पुढची गोष्ट जी आहे तर ते म्हणजे चंदन आणि फूल. तर आपल्या हिंदू धर्मात चंदन आणि फुलाचं खूप विशेष महत्त्व आहे, कारण चंदन आणि फूल हे देवतांना पूजा आणि नैवेद्य दाखवण्यासाठी देखील अर्पण केलं जातं, वापरलं जातं. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवाला चंदनाचे त्रिपुंड लावावे. असं मानलं जातं की असं केल्याने देवांचा देव महादेवांचा अनंत आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि ज्याच्यावर महादेवांचा आशीर्वाद असतो त्याचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवता आणि शिवलिंगाला फुले अर्पण करा, हे देखील खूप शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की असं केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळत असते. यासोबतच रखडलेल्या कामातही गती येते आणि कामं पूर्ण होतात. यानंतर पुढचा पदार्थ आहे तर तो म्हणजे मालपुवा. मालपुवा हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो चव आणि भक्ती आणि गोडपणाने परिपूर्ण आहे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना आणि सर्पदेवाला मालपुवा अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि फलदायी सुद्धा मानलं जातं. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही नागपंचमीला भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला ते अर्पण करता आणि स्वतः प्रसाद म्हणून त्याचं सेवन करता तेव्हा तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होतो, नवरा बायकोचं नातं घट्ट होतं आणि कुटुंबातील सदस्यांसोबत प्रेम हे अबाधित राहतं आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद देखील राहतो. याशिवाय सर्पदेवतेला मालपुवा जो आहे तर तो अर्पण केल्यामुळे तुम्हाला काल सर्पदोष, राहू केतू दोष आणि इतर ग्रहांचा दोषाचा जो काही सामना आहे तर तो सुद्धा करावा लागत नाही. तुमचे जीवन हे नेहमी आनंदाने भरून जाते. यानंतरचा पुढचा पदार्थ आहे तर तो म्हणजे कच्चं दूध. सर्वजण हे दूध पितात आणि मग ते मूल असो, पुरुष असो, महिला असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण दूध हे शरीराला ऊर्जा आणि शक्ती देते. अशा स्थितीमध्ये नागपंचमीला भगवान शिवांना नागदेवतेला कच्चे गाईचं दूध अर्पण करायचं आहे तर ते करणं सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. पण तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अर्पण करत असतात, असे अर्पण करत असताना दूध पूर्णपणे शुद्ध असावं, त्याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अशुद्ध दूध अर्पण केलं तर आपल्याला त्याचं काही एक फळ मिळत नाही. तुमची ही छोटीशी चूक सुद्धा खूप मोठी चूक बनू शकते आणि ज्यामुळे तुम्हाला नागपंचमीचे फळ हे मिळणार नाही. तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेच्या आशीर्वादापासून वंचित राहाल आणि त्यांचे तुम्हाला आयुष्यभर वाईट दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागतील. त्याचबरोबर पुढची एक वस्तू आहे तर ती म्हणजे दुर्वा. दुर्वा ही गवत आहे, नागदेवतेचे सर्वात आवडते पदार्थ मानले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सामान्य गवत आहे आणि त्याला इतकं महत्त्व का बरं? तर बघा, शांतीदायक आणि समाधानासाठी हे गवत म्हणजेच दुर्वा खूप महत्त्वाचे आहे. नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेच्या मूर्तीला सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाने बुडवलेला दुर्वा अर्पण करणे आणि शिवलिंगावरती अर्पण करणे खूप पुण्यपूर्ण मानलं जातं. तसेच भगवान गणेशाला देखील दुर्वा ही अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या नैवेद्यात दुर्वा अर्पण केल्या जातात.
तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नागपंचमीला भक्तिभावाने सर्पदेव भगवान भोलेनाथ यांना दुर्वा अर्पण करा, कारण हा नैवेद्य मुला मुलांना आनंद देण्यासाठी तसेच वंशाचे रक्षण करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी खूप उपयुक्त मानला जातो. आता ही दुर्वा तुम्हाला प्रसाद म्हणून चुकूनही ग्रहण करायचे नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही पदार्थ आहे तर ते तुम्हाला स्वतः सेवन करायचे आहे आणि काही अशा वस्तू आहे ज्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.